वळूया पुढील बातमीकडे. बुधवार सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी असल्यामुळे मिरजेतून पंढरपूरच्या दिशेने लाखो वारकरी दिंडीच्या रूपाने जात आहेत. टाळ मृदुंगाच्या वाद्यात विठ्ठलाच्या गजर करत हे वारकरी भक्तिमय वातावरणात रवाना होत आहेत. यातील जवळपास चार हजार वारकऱ्यांचे मिरजेतील तासगाव फाटा सामानमळा या ठिकाणी सेवांकुर भारत संस्था यांच्या वतीने गेल्या सात दिवसापासून वारकऱ्यांसाठी आरोग्य शिबिर सुरू करण्यात आले. या सर्व वारकऱ्यांची आरोग्याची तपासणी वारक करण्यात येत आहे. या शिबिरासाठी तब्बल तीनशे ते चारशे मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आणि डॉक्टर्स उपस्थित आहेत. गेल्या सात दिवसापासून या संस्थेच्या माध्यमातून वारकऱ्यांसाठी आरोग्य सुविधा, आरोग्य शिबिर तसेच वारकऱ्यांची सेवा करून या डॉक्टरांनी सामाजिक बांधिलकी जपली आहे. वारीसाठी निघालेल्या आणि विसावा घेतलेल्या वारकऱ्यांमध्ये हे सर्व डॉक्टर्स व विद्यार्थी रमून टाळ मृदंगाच्या नादात विठ्ठल नामाचा जप करत या डॉक्टरांनी ठेका धरला, तर अनेक तरुणींनी फुगड्यांचा खेळ खेळला. पंढरीच्या विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी राज्यात परराज्यातून आलेल्या या वारकऱ्यांची उत्तम आरोग्याची सेवा करून या सर्व विद्यार्थी आणि डॉक्टरांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. यावेळी डॉक्टर राजेश पवार, डॉक्टर विकास बंडे, डॉक्टर सुवर्णा जोशी, प्रताप पवार, स्नेहल जाधव यांनी या शिबिराचे आयोजनात महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे.
अ, मी विकास बांडे. मी आत्ताच माझी जी एम सी मिरज म्हणून इंटर्नशिप कंप्लीट झालेली आहे. आमची एक सेवांकुर भारत नावाची एक अ, संस्था आहे, ज्यामध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्र डॉक्टर्स आणि विद्यार्थी व्हॉलंटिअर असे मेडिकल स्टुडंट मिळून आम्ही सोशल वर्क सोशल वर्क करत राहतो. सध्या माझ्याकडे पश्चिम महाराष्ट्र अ, स उपक्रम प्रमुख अशी माझ्याकडे जबाबदारी आहे. या वारीच्या दरम्यान द- दिनांक पाच ते दिनांक बारा तारखेपर्यंत आम्ही एक सात दिवसाचा मेडिकल कॅम्प ठेवला होता. त्यामध्ये अ, जवळपास एक चारशे ते पाचशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये आम्ही एक या आठवड्याभरात एक अ, तीन ते चार हजार वारकऱ्यांची सेवा केली. त्या सेवेमध्ये आम्ही अ, त्यांना मेडिसिन प्रिस्क्राईब करणे, त्यासोबत त्यांची चरणसेवा करणे, त्यांची मालिश, पायाची वगैरे मालिश वगैरे करून करून देणे, काही वारकऱ्यांसाठी स्वयंपाक करत असेल तर आपल्या मुली चपाती बनवणे, च- कांदा वगैरे कापणे, असे छोटे छोटे मदत जे काही होईल आपल्याकडून ते वारकऱ्यांसाठी आपण करतो. चायनासाठी आपण ना चहा, भडंग वगैरे असे वारकऱ्यांसाठी सुविधा केली होती. जेमतेम आता या कॅम्पमधूनच आम्हाला असं जाणवलं की जे विद्यार्थी आहेत त्यांना जे वारकऱ्यांकडून जे अ, आशीर्वाद भेटलेत ते अनमोल होते विद्यार्थ्यांसाठी. कारण बरेच विद्यार्थी असे की असे या कामाने पहिल्यांदा आले होते, पण त्यांच्यासाठी हा अनुभव खूप म वेगळा असा अनुभव होता. कारण ज्यावेळेस वारकऱ्यांनी त्यांना आशीर्वाद दिले, ज्यावेळेस ते प्रेम दिलं, ते त्यांना आतापर्यंत कुठेही भेटलेलं नव्हतं. मग हे एक त्यांना असं होतं की एक ज्यावेळेस वारकऱ्यांची मालिश पाय वगैरे दाबत होते त्यावेळेस विद्यार्थ्यांना असं वाटत होतं की जे प्रत्यक्षात ते देवाची पांडुरंगाची सेवा करतात. कारण प्रत्येक ज्यावेळेस त्यांचे आशीर्वाद भेटायचे त्यावेळेस एक मुलं भारावून जात होते किंवा जे वारकरी होते ते सुद्धा मुलांकडून सेवा करून घेतात, स्वतः भारावून जात होते किंवा त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येत होते की आत एवढे छोटे मुलं असून सुद्धा मुलं एक वारकऱ्यांसाठी एक भक्तिभाव आहे जी आमची सेवा करतात, त्यासाठी ते पण एक भारावून जात होते.